पप्पा रेनबो.
रेनबो रेनबो काय असता?
मम्मा ते पडले रेनबो
रेनबो धनुष्यबाण म्हणायचं.
ना
धनुष्यबाण. किती कलर असतात त्यात माहितीये का? सेवन कलर असतात, सेवन है ना?
हा मम्मा दिसत का नाही तो सगळं?
बघ की नीट व्यवस्थित दिसतात तुला मस्त.
पप्पा उडून उडून वर गेलते असं उडून.
बघू. आ
ओय ओ my God.
मिसळ खायला घेऊन चाललेत साहेब आमचे.
अरे मम्मा हो केवढा मोठा आलाय बघ ना.
होय.
ए, ते आत गेलाय की दुसरा.
मिसळ खायला चाललाय.
मम्मा मम्मा ते आत गेलाय,
बघ काम एवढी गडबड चालू आहे तरी मिसळ खायचा प्लॅन केलाय. <laughs> हो बर बर.
ते आत गेलाय. ती दुसरा ती मोठा वा.
Welcome back to my channel. तुम्हाला म्हटल्याप्रमाणे आम्ही निघालोय आता पंढरपूरला आणि मस्त अशी मिसळ वगैरे खाऊन येणार आहे. थोडंसं काम आहे तर ते आवरून येणार आहे. घेऊन आलोत आमचे साहेब. <laughs> ब्लॉग आपला कंटिन्यू पाहत राहा आणि कसा वाटतो तर नक्की कमेंट करून सांगा. थांबा एक मिनिट. कसलं भारी दिसतंय
दादा केवढं काढलाय.
का हो इतकं का खुदकन हसू आलं तुम्हाला?
हा, आमचे साहेब म्हणले मला हसू आलं.
हा मग आता आमचे म्हणलं काय माझेच आहेत की. आमचे म्हणजे ते एक सांगायचं असतं, तुम्ही फक्त माझंच आहे. काय चाललंय दोघांचं? असता तिकडं हाय हाय.
झेंडा ए, झेंडा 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 झेंडा.
कुठं आलोय असता आपण? असता कुठं आलोय आपण?
हा ए हो थांब.
अजून पंढरपूरला आलो, पंढरपूरला.
मम्मा ते तिथं तिकडे गेला, तिकडे गेला.
हा हा नीट बस. हे बघ.
मम्मा मम्मा आता बघ ना, आता बघ ना माझी हात थंड झाली की नाही.
हम्म थंड झालं ते बघायचं. यो लय थंड झाले ते हात. पुढं बसले एसी पशी. बर शांत बसा तिथं. विनू मागे सरकून बस, पप्पांना दिसत नाही पलीकडच्या आरशामध्ये.
अरे बाबा.
आणि हो, तुम्हाला मी म्हटलं होतं की हा व्लॉग माझा राहून गेला होता, कारण हा आपला नवरात्राच्या अगोदरचा व्लॉग आहे बरं का. जेव्हा आपला पसारा काढायचा चालू होता तेव्हा फक्त एडिटिंगमुळे पाठीमागे राहून गेला होता. सध्या काय माझं नवरात्र चालू आहे त्याच्यामुळे काय मी सध्या नाही खात, अगोदर खाल्लेली आहे मिसळ, तर तेही तुम्हाला म्हटलं शेअर करूया. आणि इथं बघू शकता, हे बघा असे सगळे चौका चौकामध्ये ना असे हे पुतळे असे करून लावलेले आहेत. एवढं छान वाटतं ना पंढरपूरमध्ये आलं ना की असं लगेच कळतं की हा पंढरपूरमध्ये आहे आपण, आणि ते फील काही वेगळंच असतं, वारकरी वगैरे नाही का. असं बघा ना किती छान आहे, असं प्रत्येक ठिकाणी असे केलेले आहेत, तर खूप छान वाटतं. तुम्ही कधी आले का पंढरपूरला, म्हणजे पाहिले का तुम्ही असेल तर नक्की कमेंट करून सांगा, कारण वारकरी आणि हे आपलं पंढरपूर लगेच लक्षात येतं हे सगळं पाहिल्यानंतर.
आणि इथं बघू शकता हे बघा, आत्ता जस्ट वारी झाली, म्हणजे जे रेग्युलर येत जात राहतात ना पंधरा दिवसाची एकादशीला, महिन्याच्या एकादशीला, तर तेच आहेत सगळे वारकरी आणि आता निघाले दर्शन घेऊन. तर आम्ही मंदिराच्या साईडकडून चाललो होतो ना त्या रोडनी, तर त्याच्यामुळे हे सगळे दिसत आहेत तुम्हाला. हे बघा, थोडंसं तुम्हालाही पंढरीला आल्याचं फील होईल ना. <laughs>
Oh my God. Oh my God.
गर्दी असेल आता.
मग काय, ही काय गर्दी लई जा- लई गर्दी. त्या उलट मापात होत.
आणि इथं तुम्हाला तर दिसतंच आहे गर्दी इथूनच भरपूर दिसते आणि काम सगळं जागच्या जागी टाकून आले, त्याच्यामुळे म्हटलं बघू आता दर्शनाला जायचं होतं की नाही, नाहीतरी मग निवांत एके दिवशी यायचं परत. ते एक तसाही ब्लॉग तुम्हाला पाहायला भेटेल, व्यवस्थित आपण दर्शन करू तुमचंही माझ्यासोबत. <laughs> आणि दर्शन घ्यायचं म्हटलं की कसं निवांत आलं म्हणजे मनापासून दर्शन घेतलं जातं ना.
हा हा हा. गर्दी.
इथून पाया पडा.
हम्म.
तर इथं बघू शकताय तुम्ही, आम्ही मंदिराच्या साईडनं चाललेलो आहे, पण आता आतमध्ये भरपूर गर्दी आहे आणि टाईम खूप कमी, त्याच्यामुळे आता म्हटलं निवांत एके दिवशी येऊ दर्शनाला. तर इथं बघा, इथं विठुरायाचं घ्या दर्शन इथलं तुम्ही. <laughs> निघतो आता आम्ही पुढं, बरंच काम आहे ना अजून. आणि चला आता बाकीची कामं आवरून आलो आणि आता निघालोय मिसळ खायला, आलोय जवळ, हा पोचलंच एका मिनिटात. तर इथं बघू शकता, हे बघा इथं आलोय बघा, खूप वेळ झाला, अंधार पडला होता ना, सात साडेसात झाले होते. आणि इथं आलं तर जोगेश्वरी मिसळमध्ये एक नंबर मिसळ मिळते इथं, हे बघा. तर आता जातो आतमध्ये, चला.
घेणार आहे. आंबट आहे बघ. आता
सोड सोड की, खोकला येतोय जास्त ना त्याला, ताक दही सगळं जे खोकला येतोय. पी घे घे की.
Mama, apa tadi?
मग आंबटच असतं की ते.
आणि अगोदर एक एक ग्लास ताक दिलं होतं आणि इथं बघू शकताय बघा मिसळ आलेली आहे. हे बघा काय काय आहे मी दाखवते तुम्हाला.
ती खाणार आहे.
असता खा, काय खायचं ते खा, पोट भरून खा. हा
चमचा एकच दिलाय का?
हा, अजून एक माग तुम्ही घ्या अगोदर, मी घेते. कसं आहे कट?
चांगला लागतो. नको, काय जामून
छान, टेस्ट छान आहे.
एकशे चाळीस रुपयाला भेटते बघा एक ग्लास ताक. आणि इथं जेवढं दिसतंय तेवढं सगळं आहे, दही, मटकीची उसळ, जामून आहे, फरसाणा, पापड, बरंच काय काय आहे. तर खूप छान आहे कट तर एकदम मस्त.
चांगलं आहे का?
झाला. <laughs> झणझणीत आहे हा?
झणझणीत लागते.
हा. काय इथे तुझी कोल्ड कॉफी थांब, कोल्ड कॉफी इथे थांब. ये लागले पप्पा. हम्म. वो.
आम्ही तर आलो मिसळ खाऊन आता. खूप भारी होते टेस्टला ना, अशी एकदम झणझणीत आणि खूप खरंच खूप मस्त टेस्ट ना त्याची, थोडीशी अशी कमी नाही आणि जास्त नाही, एकदम परफेक्ट असते ना तशी मिसळ होती. मी आत्तापर्यंत जेवढ्या पण वेळा मिसळ खाल्ली ना तेवढ्यात सगळ्यात बेस्ट मला वाटली बरं का मिसळ. <laughs> तर तुम्ही कधी पंढरपूरला आलात तर नक्की जावा आणि जोगेश्वरीमध्ये खावा मिसळ, कारण खूप छान लागते टेस्टला. तर आलोय आता आम्ही घरी. तर कसा वाटला तुम्हाला आपला आजचा ब्लॉग छोटासा नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. बाय.